मित्रमंडळाने आयोजित केलेल्या एका एक चांगल्या कार्यक्रमाला येण्याचा जो आज तुम्हा आम्हाला सगळ्यांना योग आणला, ते किसन कथोरे मित्रमंडळाचे अध्यक्ष गणेशजी लाटे, या मंडळाचे सचिव निलेशजी गायकर, खजिनदार बालचंद्र बेरे, कोषाध्यक्ष राजेश देशमुख, कार्याध्यक्ष भाऊ घोलप, कार्याध्यक्ष साईनाथ बोंबे, उपाध्यक्ष संजय गायकर, नंदू कथोरे, जिल्हा परिषद गटप्रमुख, पंचायत समिती गटप्रमुख, गाव अध्यक्ष आणि ज्यांची आता बदलापूर शहर अध्यक्षपदी निवड झाली ते शैलेश पडवळ, अंबरनाथ ग्रामीणचे अध्यक्ष अमर गोपी, कल्याण शहर अध्यक्ष राजेश ठाकूर, कल्याण ग्रामीणचे अध्यक्ष गणेश भोईर, कल्याण भिवंडी विभागीय अध्यक्ष नरेश कथोरे, भिवंडी ग्रामीणचे अध्यक्ष तुषार जाधव, मुरबाड शहर अध्यक्ष अभिजित तेनोमे, टिटवाळा शहर अध्यक्ष दिलीप तरे, शाखपूर ग्रामीणचे अध्यक्ष राजेशजी निमसे, खरं म्हणजे व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, मित्रमंडळाचे सर्वच पदाधिकारी, सभासद, सरपंच, ग्रामपंचायतीचे सदस्य, काही निमंत्रित आपण केलेले पाहुणे, पत्रकार, जमलेल्या बंधू भगिनी आणि माझ्या मित्रांनो, खरं म्हणजे माझी अपेक्षा अशी होती की मुलांनीच बोललं पाहिजे, मुलांचंच ऐकलं पाहिजे. पण मोठा कार्यक्रम झाला की त्याला पुन्हा थोडीशी दिशा बदलावी लागते आणि मोठ्या संख्येने तुम्ही उपस्थित आल्यामुळं तुमच्या मनातल्या भावना ह्या मला खऱ्या अर्थाने जाणून घ्यायचा विचार होता. पण तुमची जास्त उपस्थिती असल्यामुळे तरी गणेश लाटेंनी अगोदरच सांगितलं होतं की साहेब, आम्ही मर्यादा ठेवूनच आपण सगळ्यांना बोलू, कारण जागा उपलब्ध होत नाही चांगली आणि त्यामुळं गैरसोय होईल. आणि त्यामुळंच त्यांनी आज काही लोकांना खास करून सांगितलं की येण्याचा प्रयत्न करू नका, आणि तरी सुद्धा आपण मोठ्या संख्येने उपस्थित आलात, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. खरं म्हणजे मंडळ स्थापन का केलं? एक वेगळ्या प्रकारची दिशा ज्यावेळेला मुरबाडचा आमदार झालो त्या टायमाला मला या तालुक्याची दिशा आणि दशा ही नजरेसमोर आली. माझ्या या तरुण मित्रमंडळांना कधीही कोणी विचारत नव्हता.
एक वेगळं वतनदारांचं राज्य म्हणून सगळे विरोध होते. मग माझ्या गरीब घरात एखादा जर हुशार तरुण तयार होत असेल तर त्याला संधी देऊ नये का? राजकारणामध्ये हे घडतंय आणि ते घडू नये म्हणून हे मित्रमंडळ स्थापन करून आलं की माझा गरीबातल्या घरातला पोरगा सुद्धा जर त्याची संधी असेल तर त्याला न्याय मिळाला पाहिजे आणि त्याला निश्चितपणे पुढे जाण्याची संधी दिली पाहिजे. हे घडण्यासाठी आपण मित्रमंडळ स्थापन केलं. आणि दुसरंही त्याच्यापेक्षा तरुण मुलांना फक्त निवडणुकीमध्ये वापरायचं. मी नेहमी बऱ्याच वेळेला तुम्हाला सांगत असतो, मी स्वतः पण त्यातून गेलेला कार्यकर्ता आहे. तुमच्यासारखा तरुण असताना त्या टायमाला खुर्च्या नव्हत्या, सतरंजा उचलणारा कार्यकर्ता आज मी तुम्हाला उपदेश करतो. मला कोणी शिकवलं नाही त्या टायमाला. एका लहानशा गावातून आलेला आम्ही एक साधा कार्यकर्ता, सरपंच होईल का नाही हे सुद्धा मला माहित नव्हतं. आज एवढी मोठी संधी मिळाली तर त्या तरुणांना कुठेतरी दिशा देण्यासाठी माझा जर उपयोग होत नसेल तर मी खऱ्या अर्थाने कृतज्ञ आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने मला तुमचं मित्रमंडळाच्या माध्यमातून तुम्हाला घडवण्याचा प्रयत्न करतोय. राजकीय क्षेत्रामध्ये सगळेच असतात, त्याच्यामध्ये पुन्हा हेवे दावे येतात आणि मग मुलांना साईडला टाकलं जातंय. आज आपण इथं राजकीय क्षेत्रातल्या बहुतांश पदाधिकाऱ्यांना आपण टाळलेलं आहे, त्यांना सांगितलंय की तुम्ही 2च्या नंतर या, पण आधी मुलांना माझ्याशी बोलू द्या, मुलांना हितगुज करू द्या आणि त्यांच्याबरोबर मला काही बोलता येते का ते पाहावं. निवडणुकीच्या टायमाला तरुणांना उठ तरुणा उठ, दिसेल ते लूट ना जामिनावर सूट, हा खरा संदेश तुम्हाला दिलेला असतो. काही करा, भानगडी करा, पण तुमच्या केसी झाल्या तर परत तुमचेच पैसे, तुमचेच आईबाप आमच्या दारात येणार आणि माझ्या मुलाला वाचवा. हे आई वडील पाय धरून आमच्याकडे ज्यावेळेला बघतात ना, त्या टायमाला मान शर्मेने खाली जाते आणि कुठंतरी माझा तरुण भरकटला असेल तर त्याला चांगली दिशा दिली पाहिजे, म्हणून हे मित्रमंडळ स्थापन केलं. काय तालुक्यात होतं, ही पत्रकार मंडळी आली तर साक्षीला आहे. एक गाव असा नव्हता, एक वस्ती अशी नव्हती त्या गावामध्ये गटातटाचं राजकारण नव्हतं. मी स्वतः ज्यावेळेला पहिल्या सुरुवातीला 2009 ला आले, यातले बरीचशी मुलं घाबरत घाबरत माझ्याशी जॉईन झाले, जे संपूर्ण प्रवाहाच्या विरोधात होते, कुठेतरी त्याला दिशा देण्यासाठी मला जॉईन झाले आणि तुमच्या नशिबाने परिवर्तन झालं आणि मला इथला आमदार केलं. आणि मग खरी सुरुवात केली. त्याच्यामध्ये आज तुम्ही तालुक्यामध्ये बघत असाल, माझा पोलीस स्टेशनला याला आतमध्ये टाका, त्याला बाहेर काढा, याला जोडा, हे धंदे कधी मी माझ्या आयुष्यामध्ये केलेले नाही. मी सांगतो, माझा तरुण ताठ मानेने उभा राहायला पाहिजे, तो त्याच्या पायावर उभा राहायला पाहिजे आणि त्याला ताकद ती दिली पाहिजे. यासाठी माझा उपयोग करा, पोलीस स्टेशनचा उपयोग माझा करू नका. सगळ्यात कमी फोन करणारा जर आमदार असेल तर तो किसन कथोरे असेल पोलीस.
कशाकरता तरुणांना बिघडवायचं? चांगली दिशा दिली पाहिजे, चांगले विचार दिले पाहिजे आणि त्या विचारातून आपला तरुण जर घडला तर मला वाटतंय या देशाचं स्वप्न जे या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब तुमच्याकडून जे मागतात ते स्वप्न पूर्ण करायला काही दिवस लागणार नाही. एक वेगळे विचार मोदी साहेबांचे तरुणांच्या बाबतीत सुद्धा आहेत आणि त्याचा प्रभाव जर आपल्यावर असेल तर आपण सुद्धा या विचारातून घडलं पाहिजे की माझ्याकडे ज्या वेळेला कोणी बोट दाखवत असेल तर त्या बोट दाखवणाऱ्याला सुद्धा आपली ताकद पाहिजे का चार बोट ही बाबा तुझ्याकडे आहे, माझ्याकडे तू एक बोट दाखवतोस, पण तुझ्याकडे चार बोट आहेत ती कशी आहेत तू पहिल्यांदा तपास. आणि बदल झाला, बदल चांगला होतोय, चांगला झालाय आणि चांगला होणार सुद्धा आहे, तो तुमच्या माध्यमातून होणार आहे. देश ज्या वेळेला प्रगतीच्या दिशेने जात असेल त्या टायमाला नेतृत्वावर अवलंबून असतंय. नेतृत्व चांगलं असेल तर देश खऱ्या अर्थाने पुढे जाण्याचा विचार होतो आणि नेतृत्वाने जर तरुणांना जर हाताशी घेतलं, तरुणांना बरोबर जर घेतलं तर मला वाटत नाही कुठल्याही नेतृत्वाला काही अडचणीला सामोरं जावं लागत असेल. तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे, मी आजही कुठल्याही गावात गेल्यानंतर मला कोणाचीच एलर्जी नाही. मी कधी कुठल्या पक्षाचा विचार करत नाही, कुठल्या जातीचा विचार करत नाही, धर्माचा करत नाही, गटाचा नाही. मी फक्त विचार करतो तो विकासाचा करतो. विकासाच्या दृष्टीने माझं गाव पुढे गेला पाहिजे, माझं शहर पुढे गेलं पाहिजे आणि ती दिशा बदलली पाहिजे. ही संधी विकासासाठी तुम्ही आम्हाला दिलेली आहे. ही केवळ माझ्यासाठी दिलेलं नाही. आणि मी नेहमी तुम्हाला सांगत आलेलो आहे, मी माझ्या आयुष्यामध्ये धनशक्ती कमवली नाही, पण जनशक्तीमध्ये माझ्यासारखा श्रीमंत मीच आहे आणि तो तुमच्या ताकदीने आहे. ही धनशक्ती तुम्ही दिलेली आहे, मी कमवलेली नाही, तर ती तुम्ही दिल्यामुळं मला तिचं जतन केलं पाहिजे. ही धनशक्ती खऱ्या अर्थाने महत्वाची असते. धनशक्ती येते जाते, पण ही कायम चिरकाल राहते, ती चिरकाल राहिली पाहिजे. याच भूमिकेतून माझ्या तरुणांना घडवण्याचा या मंडळाच्या माध्यमातून मला विचार आहे. मी तुम्हाला बऱ्याच वेळ सांगितलं, मगाशी बोलत असताना मी बऱ्याच जणांना विचारलं, तू कधी पहिला बोलला होता का? अजून खूप जणांना बोलायचं होतं, पण कधीतरी त्यांच्या मनामध्ये वेळेचे बंधन ठेवून त्यांनी सगळ्यांनी थोडासा मोह आवरलाय. खूप मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही तयार व्हाल. मागे आपण बसलेलो त्यांना मला सांगितलं, नेतृत्व आपोआप तयार होत नाही. नेतृत्व आपोआप तयार करण्यासाठी त्याला कोणाचा तरी आशीर्वाद लागतो. पण तुमच्यातले गुण चांगले असतील, तुमची संगत चांगली असेल तर तुम्ही घडाल. आणि म्हणून तुम्हाला मी नेहमी माझा एकच असते, संगत चुकली की पंगत चुकते. आपल्याला संगत चांगली ठेवली तर पंगत चांगली मिळते. आपल्याला पंगत चांगली पाहिजे आणि म्हणून संगतीला चांगल्या राहा. कोणाच्या बद्दल कधीच कधी वाईट विचार मनात आणू नका. कोण जर पुढे जात असेल तर त्याला उलट अजून आधार द्या, बाबा तू अजून पुढे चल, पण जाताना मला सुद्धा मागे बघ. दुसऱ्याला जर बरोबर घेण्याचा आपण प्रयत्न केला तर मला वाटत नाही तुम्ही कुठं कमी पडणार.
आयुष्यामध्ये एकच ध्येय ठेवा, दुसऱ्याची रेष पुसण्याचा प्रयत्न कधीच करू नका, आपली रेष वाढवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही सक्सेस व्हाल, कुठेच कमी पडणार नाही. आणि माझ्या आयुष्यामध्ये मी हेच केलं, मी कधीही मला प्रतिस्पर्धी समजत नाही. मी कधी कोणाची रेष पुसण्याचा प्रयत्न केला नाही, माझी रेष पुढे नेण्याचा मी प्रयत्न केला आणि त्याला यश पण तशा प्रकारचं येत गेलं. ते केवळ आणि केवळ तुमच्यामुळे होतं. हे घडतंय. ज्या वेळेला पक्षाचं काही आपण बंधन पाळलेले असतो ती आपण पाळली पाहिजे. चुकीच्या दिशेने जाता कामा नये. कितीतरी सुरुवातीला मुलं माझ्याबरोबर जॉईन झाली, त्यांना पक्षाचं काहीच गंध नव्हतं, पण आम्हाला साहेबांच्या बरोबर काम करायचे, साहेबांशी जोडायचे. पूर्वी अशी परिस्थिती होती की आमदारांना भेटायला कोणाला तरी गावातला प्रमुख आणावा लागत होता किंवा एखादा दुकानदार आणायला लागत होता. आता कोणालाच लागत नाही. माझा आदिवासी येऊन दम देतो मला, रात्री 12 वाजता फोन करून सांगतो, साहेब काय करता? आता मी त्याला काय सांगू? माझ्यासमोर बाटली नसते, माझ्यासमोर विचार असतो. मी त्याला सांगतो, अरे आता मी झोपण्याचा प्रयत्न करतो, सबंध दिवस मी कार्यक्रमात होतो. मग तो शांत होतो. पण मी साहेब आम्ही सगळेजण बसलो आणि तुमची आठवण आली मला. एखाद्या आदिवासीला जर रात्री 11-12 वाजता जर किसन कथोरेंची आठवण येत असेल तर याच्यापेक्षा दुसऱ्या आयुष्यामध्ये कमवायचं काय? आणि ते कमवायला तुम्ही शिकलं पाहिजे, ते करायला तुम्ही शिका. गावातला गरीबात गरीब माणूस असेल त्याला न्याय देण्यासाठी पुढे या. पहिल्या सुरुवातीला तुम्हाला माहिती आहे, मी सरळ स्पष्टपणाने मी सांगत होतो, गरीबाचं घर त्याला कोणी घर देत नव्हतं. पाटलाच्या म्हशीला घर आणि आमचा गरीब बेघर ही आपली संज्ञा होती, हा आपला विचार होता. आज गरीब ठामपणे सांगतो का मला हक्काने मी जाऊन आमदारांशी भेटेल आणि मला घरकुल घेईल. ही का घडते? कधीतरी विचार बदलल्याशिवाय आम्हाला हे कधी करता येणार नाही. आणि म्हणून तुम्ही मुलांनी सगळ्यांनी एकच सगळ्यांनी विचार करा, मी कोणावरही वेगळा विचार करणार नाही, माझा मी घडणार आहे. तुम्हाला पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, आपला गाव असेल, मतदारसंघ असेल, या मतदारसंघाचं नेतृत्व करण्याची संधी मिळाली पाहिजे. मी तुम्हाला सांगितलं की मी ज्या गावात तयार झालो त्या गावाला ना रस्ता, ना लाईट, ना शाळा, ना पाणी, अशा गावाचा मी सरपंच झालो होतो. त्याच गावाला आज दिशा मिळाली महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची. हे कोणाच्या सांगण्याने नाही, तर तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने होऊ शकते. आणि म्हणून कोणी असं समजू नये का मी एखाद्या मेरदीच्या खोंड्यामध्ये राहतोय. मेरदीच्या खोंड्यात जरी राहत असेल तरी त्याला ती ताकद खऱ्या अर्थाने आपण सगळ्यांनी दिली पाहिजे, त्याला ताकदवान केला पाहिजे. तर खऱ्या अर्थाने तुमच्या आमच्या सगळ्यांची एक विचारधारा चांगल्या विचारातून घडू शकेल. मनातून चांगला विचार तुमच्याकडे जर आणायचा असेल तर तुम्ही सगळ्यांनी हेच विचार बरोबर ठेवले पाहिजे. आपण सगळ्यांनी एक चांगल्या विचारातून ज्यावेळेला जोडाल त्या टायमाला आपल्यावर असलेली जबाबदारी. आज तुम्ही सांगितलं की 8,000च्या वरती सभासद झाले.
आज आपण जरी कमी लोकांना बोलवलं असेल तर तुम्ही सांगितलं पाहिजे की आम्ही आज 8,000 आहे, 8चे 80,000 कसे होतील, हाच विचार तुमच्या मनामध्ये आला पाहिजे. एकाने 10,000 जवळ करणं हे काही अवघड नाही. आणि मी तुम्हाला खात्रीने सांगतो, 8,000 व्हिजिटिंग कार्ड तयार करा आणि खिशामध्ये ठेवा. ज्या ऑफिसमध्ये जाल ना तिथं किसन कथोरे नाव आलं तर तो अधिकारी निश्चितपणे तुम्हाला मान आणि सन्मान आणि सांगेल. का म्हणून मागे राहावं? माझ्या तरुणाने पुढे जाऊ नये का? तरुणाला ताकद देऊ नये का? तरुण जर माझा मजबूत झाला तर देश मजबूत होईल आणि तरच खऱ्या अर्थाने या देशाचं स्वप्न जे मोदी साहेबांनी पाहिले ते स्वप्न साकार करण्यासाठी तुम्ही आम्ही सगळे ताकदवान होऊ शकतो. परिस्थिती बदलते, परिस्थितीच्या माध्यमातून आपल्याला खूप काही घडवता येते. आणि म्हणून मी मगाशी आमच्या लाटेने खूप चांगलं सांगितलं, तुम्ही सगळे भेटल्यानंतर मी तुम्हाला सांगत असतो, बाबांनो व्यसनापासून मुक्त राहा. व्यसनापासून होणारी तरुणांची जी हानी आहे, एक तरुण खराब होत नाही, अख्खा परिवार संपतो, अख्ख्या परिवाराला प्रश्न पडतो. आई आणि बाप खऱ्या अर्थाने आपल्यावर प्रेम करतात, त्यांना आशा असते का माझा मुलगा, माझी मुलगी ही जर चांगली प्रगतीच्या दिशेने पुढे गेली तर निश्चितपणे एक ताकद निर्माण होईल, माझं कुटुंब मजबूत होईल आणि माझ्या मुलाच्यामुळे माझं नाव लौकिक वाढेल. हे स्वप्न तुम्ही घेऊन काम करा, कुठंच तुम्ही कमी पडणार नाही. तुमची गाडी ज्यावेळेला कुठं जात असेल, चढावाला लागली असेल आणि ती गाडी जर रिव्हर्स येत असेल तर उभी तुमच्या मागे किसन कथोरेची मजबूत आहे, गाडी रिव्हर्स येणार नाही आज तुम्हाला खात्री आहे. आणि हे विचार केले पाहिजेत आम्हाला, या विचारातून आम्हाला तुम्हाला घडवले पाहिजे आणि तरच खऱ्या अर्थाने आपल्या भागाचा, आपल्या विकासाचा हा झंझावात कुठेही थांबणार नाही. वेगळ्या विचारातून ज्यावेळेला आपण घडतो त्या टायमाला विकासाच्या बाबतीत तर तुम्हाला सांगण्याची आवश्यकता नाही. जो शब्द द्या तो शब्द आपण पूर्ण केलेला आहे. कोणीच स्वप्न पाहिले नव्हते मुरबाड मतदारसंघामध्ये किंवा आपल्या अख्ख्या भागामध्ये अशा प्रकारचे प्रकल्प येतील हे कधी कोणी स्वप्न पाहिलीच नव्हती. पण त्या खऱ्या अर्थाने स्वप्नाचे साक्षीदार तुम्ही झालेला. मुरबाडच्या विकासाची दिशा बदलते, मतदारसंघाची दिशा बदलते. आपला मतदारसंघ सोपा नाही. 150 किलोमीटर लांब आणि 100-125 किलोमीटर रुंदीचा अशा प्रकारचा एवढ्या लांबीचा आणि एवढ्या मोठ्या विभागाचा 511 बूथ झाले. महाराष्ट्रात सगळ्यात जास्त बूथ असतील तर ते आपल्या मुरबाड मतदारसंघात झाले. तुम्ही सगळ्यात चांगलं काम केले. 1,13,000 नवीन मतदार नोंदणी केली.
59,000 नावं कमी केले, त्यामुळे मोठा मतदारसंघ तुम्ही तयार केला आहे, पण तो चांगल्या विचारातून तयार केलेला आहे. कुठल्या तरी विचाराचा आपल्याला गरज नाही. आपल्याला आपल्याला एकच करायचं आहे की आमच्या देशाचं नेतृत्व जे आहे त्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आपल्याला चांगल्या पद्धतीने पुढे जाण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि तुम्हाला सुद्धा घडायचे आहे. ते माझ्या नावाने कोणी बोलता कामा नये तर तुमच्या मंडळाचा अध्यक्ष दारू पिऊन पडलेला आहे, वाईट मार्गाला गेलेला आहे, जुगार खेळत बसलेला आहे. या 4-5 गोष्टीपासून तुम्ही जर प्रवृत्त झालात तर मला वाटतंय तुमच्यासारखे तुम्हीच घडणार आहात. तुम्हाला घडवण्यासाठी माझी तशी गरज लागणार नाही, तुम्हाला फक्त गरज आहे ती तुमच्या विचाराची बदलण्याची. ते विचार बदलण्यासाठी माझ्या सगळ्या मुलांनी एक चांगल्या विचारातून घडावं आणि आपला या किसन कथोरे मित्रमंडळाचा हा झंझावात एकदा आपण पुन्हा 8 ते 10 हजाराची सभा आपण करू. तुमच्या मनामध्ये जे आहे, बऱ्याच जणांच्या मनातल्या फोन पण मला आले की साहेब आम्हाला नाही बोलवलं सांगितलं, जागा कमी असल्यामुळं आपण हे सगळं मर्यादा ठेवून करण्याचा प्रयत्न केला आणि त्याचमुळं काहींना येण्याचा मोह आवरता आला नसेल तर त्यांना सगळ्यांना सांगावं की आम्ही अजूनही घडणार आहोत. संदेश एकच द्या की प्रत्येकाने आज इथून गेल्यानंतर ठरवा, 10 जणांच्या बरोबर मित्रमंडळ बनवा, त्याचे फोन नंबर मला द्या, मला जॉईन व्हा आणि निश्चितपणे या मंडळाचा झंझावात खऱ्या अर्थाने पुढे घेऊन जा. पण केवळ मंडळाचं काम केलं म्हणजे मी घडलो का? पहिल्यांदा हे विचार करा की माझं कुटुंब काय. आधी पहिले आपल्या कुटुंबाचा अभ्यास केला पाहिजे. कुटुंबाच्या माध्यमातून आमच्या आईवडिलांची जबाबदारी माझ्यावर काय आहे हे सुद्धा मुलांनीच विचार केला पाहिजे. आता तुम्ही सुशिक्षित आहात, जर आईवडिलांची जबाबदारी जर तुम्ही चांगल्या पद्धतीने पार पाडायची असेल तर स्वतःच्या पायावर उभं राहायला शिकलं पाहिजे. मग व्यवसाय असेल, नोकरी असेल, अन्य काही माध्यम असेल, रोजगार उत्पन्न करण्याची जी मानसिकता आहे ती आपल्याला बदलण्याची गरज आहे. मुरबाडला आता MIDC आहे, पण त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी अशी नाराजी आहे की आमची मुलं दांडी मारून क्रिकेट खेळायला जातातच. 3-3 दिवस जर महिन्यात आठवड्यातून जर तुम्ही क्रिकेट खेळायला गेले तर 3 चौक 12 दिवस तुमचे क्रिकेटमध्ये जात असतील. कुठलाही कारखानदार तुम्हाला जवळ करणार नाही. आम्हाला कुठेतरी बदललं पाहिजे. असावा खेळ जरूर असावा, पण त्या खेळापासून जर माझ्या कुटुंबाचं नुकसान होत असेल, माझ्या नोकरीचं नुकसान होत असेल तर आम्हाला ते जपलं पाहिजे. आता आपण नवीन MIDC सरळगावला करतोय, येत्या 1-2 महिन्यामध्ये, मे महिन्यामध्ये तिला सुरुवात होईल. रोजगाराची त्या भागाला सुद्धा एक चांगल्या प्रकारची एक मोठी संधी आपल्याला मिळून जाणार आहे. असे कितीतरी प्रकल्प आणण्याचा प्रयत्न करतोय जे रोजगार या तालुक्याला देतील. पूर्ण मतदारसंघाला कल्याण ग्रामीणचा प्रश्न, कल्याण शहराचा प्रश्न शहापूर भागातला रोजगारावर आपण भर देतोय आणि खऱ्या अर्थाने विकासाची दिशा बदलण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून आपल्याला आपल्या सगळ्याच तरुणांना एक वेगळा विचार वाटला पाहिजे आणि चांगल्या विचारातून आम्हाला जोडलं पाहिजे. हेच भूमिका घेऊन मंडळाची ध्येय धोरणं ही चांगल्या विचारातून जोडण्याचा प्रयत्न करा. कुठेही असं वाटतं कामा नये की चुकीच्या दिशेने तुम्ही गेलात आणि मला त्याचं दुःख झालं नाही पाहिजे. मी कदाचित तुम्हाला बोलणार नाही, पण माझ्या मनाला दुःख झालं तिथे तुम्हाला दुःख होईल, पण ते दुःख होऊ नये यासाठी सगळ्यांनी आपली जी तत्व ठरलेली आहेत त्या तत्वाने विचार करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही काही योजनांच्या बाबतीमध्ये बोलले, कन्यादान योजना ही खरोखर कोणाच्याही स्वप्नात नव्हती, आपण सुरू केली आणि खरं म्हणजे किती नशीब चांगले आहेत माझे सुद्धा. सगळ्यांना दोन जावई, एक जावई, याच्या वर जावई नसतात. दरवर्षी 150 175 जावई मला मिळतात. किती भाग्यवान मी आहे तो तुमच्यामुळे. कोणाच्यावर जर एखाद्या मातेवर प्रसंग येत असेल, तिचा पती जात असेल तर त्या मुलीचं कन्यादान करण्याचं भाग्य जर आपल्याला मिळत असेल तर आपल्या सगळ्या मंडळांनी त्यामध्ये सहभागी झालं पाहिजे. शहापूर आणि भिवंडीच्या कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे का तो आपल्या भागात सुद्धा कार्यक्रम सुरू करावा. मला वाटतं किसन कथोरे मित्रमंडळाच्या माध्यमातून ती तिकडे योजना करावी. इथं आपण आमदार कन्यादान योजना म्हणून करतोय, पण तिथं करत असताना तुम्ही किसन कथोरे मित्रमंडळाच्या माध्यमातून करा. सगळ्यात पुण्याचं काम आहे. मुलीचा जन्मदर खूप मोठ्या प्रमाणात कमी आहे. 1000 मुलांच्या मागे 800 825 मुली जन्माला येतात. किती जणांची लग्न होणार नाही हा तुम्ही आम्ही विचार केला पाहिजे. मग हा जर विचार आपल्या घरांच्या पर्यंत, गावांच्या पर्यंत, आपल्या भागापर्यंत जायचा असेल तर मुलीच्या कन्येचं स्वागत करण्यासाठी आपण जी योजना केली, आपल्या किरण भोईर त्यामध्ये बघतात, खूप चांगल्या विचारातून त्यामध्ये आता जवळजवळ 500 मुलींचं स्वागत आपण केलं. ती सुद्धा योजना आपण चालू केली पाहिजे. आणि त्या मुलींचं केवळ स्वागत करत नाही तर त्यांचं सुकन्या योजना म्हणून त्यांचं खातं काढून देण्यापासून आपण ते काम करतोय. त्या मातेला, त्या पित्याला खरा अभिमान वाटेल का किसन कथोरे मित्रमंडळाने आमचं स्वागत केलं आणि माझ्या मुलीला आशीर्वाद दिले. हे विचार समाजामध्ये आपण जाण्यासाठी प्रयत्न केले. अशा बऱ्याच योजना आहेत आपल्या. शाकीर गोरे आपल्या मोतीबिंदूचं काम करतात. केवळ महाराष्ट्रात नाही, देशात नाही, बऱ्याचशा देशांच्या मध्ये सुद्धा आपल्या त्या मोतीबिंदूच्या बाबतीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पारितोषिकं मिळाले, बक्षिसं मिळालेले आणि एक चांगलं वैभव खऱ्या अर्थाने झालंय. आज एखाद्याच्या दृष्टी दिली तर त्याला सृष्टी पाहायला मिळते. आणि म्हणून तरुणांचा ध्येय सुद्धा हेच असावं, कोणाला तरी दृष्टी द्यायला आपण शिकलात तरच तुमची सृष्टी चांगली होऊ शकेल. आणि म्हणून चांगल्या विचारातून हे चांगले विचार तुमच्यापर्यंत जावेत, माझ्या गावामध्ये जावेत, आणि निश्चितपणे त्याचा न्याय सर्वसामान्यांना मिळावा. या योजना आपण नाही करत, देशाच्या पंतप्रधान असेल, मुख्यमंत्री असेल, सरकार आपली आहे, त्याचा फायदा जर आपण नाही घेतला तर कसं होईल? आज विकासाच्या नावाने आपल्या मतदारसंघात जेवढा निधी आहे, भल्या भल्या नेत्यांच्या मतदारसंघामध्ये नाही. मी सांगितलं की मला मंत्रिमंडळात घेतलं नाही, मला कधीच असं दुःखही वाटलं नाही, दुःख वाटतही नाही. कशा करता मंत्री झालो तरी हीच विकास कामं करणार आहे. तर धनशक्ती कमवायची जर नसेल तर जनशक्तीसाठी मी कमी नाही, मग त्यामुळं मी आमदार आहे हे सुद्धा काही कमी नाही. भल्या भल्या मतदारसंघाच्या निधी नसेल तेवढा निधी आपल्या मतदारसंघाच्या मध्ये पाहिजे तसा दिला जातोय, पाहिजे ते केलं जातोय. मग खऱ्या अर्थाने आपल्या तरुणाने ते पुढाकार घेतला पाहिजे, त्याला लोकांच्या पर्यंत पोहोचवण्याचं काम केलं पाहिजे. असे चांगले विचार आपण आपल्या वेगळ्या विचारातून या मंडळाचं ठेवले पाहिजे. तर खऱ्या अर्थाने अजून खूप आहेत, पाण्याच्या बाबतीत असतील, सगळ्या योजना ज्या आहेत त्या लोकांपर्यंत जाऊ द्या, लोकांना सांगा. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला संधी मिळाली आहे. ही संधी खऱ्या अर्थाने आपण लोकांच्या पर्यंत पोहोचवली पाहिजे. आणि पुन्हा एकदा मोदी सरकार हा नारा घराघरांच्या पर्यंत जाण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी सुद्धा पुढाकार घ्यावा. निश्चित त्याचा उपयोग एक चांगल्या विचारातून आपल्याला होऊ शकेल आणि चांगल्या विचारातून आपण पुढे जाऊ शकाल. एक चांगल्या माध्यमाशी आपण जोडलेला आहे. सूत्रसंचालन करत असताना त्यांनी काही गोष्टी सांगितल्या. माझी तर खूप अपेक्षा होती की तुम्ही मुलांनी अजूनही मला काहीतरी सांगावं, मला दिशा द्यावी, माझ्याकडून अपेक्षा काय, मला तुमच्याकडून अपेक्षा ही आहे, पहिल्यांदा माझा तरुण माझ्या पायावर, त्याच्या पायावर उभा राहिला पाहिजे. त्याचा पाय जर कधी वाकडा पडला असेल तर तो मला नको आहे. तो स्वतःच्या पायावर उभा राहिला पाहिजे, शिस्तीत पाऊल टाकलं पाहिजे. त्याचं पाऊल चुकलं तर ते माझं पाऊल चुकल्याचं मला पश्चाताप होईल. तेवढंच तुम्ही सगळ्यांनी जरी माझ्यासाठी केलं, खूप प्रेम दिलंय, खूप प्रेम देता. कधी मगाशी लाटेने खूप चांगलं सांगितलं, वडील जाऊन त्याला आता 10-12 दिवस झाले नाही, भावना बोलण्यासाठी तो आला की आम्हाला काही नको आहे, आम्हाला फक्त पाहिजे ते साहेब पाहिजे, मी तुमचाच आहे, जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत मी तुमचा आहे, शेवटचा खांदा देण्याची जबाबदारी सुद्धा तुमच्याकडे आहे आणि कुठेही कमी पडणार नाही. मी आहे नाही, कुठं राजकारण असेल नसेल, पण मित्रमंडळ हे आपलं तुमचं बरोबरच राहील. त्या मित्रमंडळाच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने ताकदवान व्हा. प्रत्येक गावातून, प्रत्येक पाड्यातून, कोणत्याही परिस्थितीमध्ये मला आपण सगळ्यांनी 10-10 जणांची नावं ही पाठवलीच पाहिजे. सगळ्या जिल्ह्यातून आपण एक चांगल्या प्रकारचं वातावरण करूया. 80,000च्या वर जर आपले सभासद झाले तर सगळ्यांच्या नजरा तुमच्याकडे लागतील, कोणीही चुकेल.
आता सगळेजण येतील आपल्याला विचारावं, त्या टायमाला सांगावं की काय करायचंय ते त्या पद्धतीने आपण ठरवूया आणि चांगल्या विचारातून पुढे जाण्याचा प्रयत्न करूया. माझी सगळ्यांना एक विनंती आहे, किसन कथोरे हे फेसबुक अकाउंट आहे आणि व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करा. प्रत्येकाने 10-10 जणांना जरी फेसबुक आणि व्हॉट्सअप फॉलो केला तर मला वाटतंय खूप मोठं काम तुमचं सगळ्या योजनांचं होईल. हजारो जण तुम्ही मला जोडले जाल आणि तुम्हाला खऱ्या अर्थाने त्याचा लाभ होईल. आणि हे सगळ्यांनीच आपला जो फेसबुक आणि व्हॉट्सअपचा जो ग्रुप आहे त्या सगळ्यावर जॉईन व्हा. तुम्हाला प्रत्येकाला माझ्याशी बोला. फक्त एकच विनंती आहे, गुड मॉर्निंग गुड आफ्टरनून नको. व्हॉट्सअप बर्थडे कोणाचाही टाका, दुःखद घटना असेल ती टाका, मी पाहतोच ते. पण गुड मॉर्निंग आणि गुड आफ्टरनून हे मला अजिबात आवडत नाही. कारण दिवस येणार आहे तो चांगलाच येतोय, त्या दिवसाचा उपयोग कसा करावा तेव्हा ती गुड नाईट चांगली होते. आपण हाच विचार केला पाहिजे का माझा येणारा दिवस हा चांगलाच आहे आणि माझी गुड नाईट सुद्धा चांगलीच होईल. त्यामुळे लिहून गुड नाईट आणि गुड याच्यात होत नाही, त्यामुळे नक्कीच गुड मॉर्निंग सुद्धा आपला चांगला व्हावा या दृष्टीने आजच्या या चांगल्या मेळाव्यात मी स्वागत करतो. मी गणेश लाटेंनी सांगितलं तर कधीतरी कोणीतरी तुम्हाला बोलत असेल, ज्या वेळेला प्रवाहामध्ये गणेश तुम्ही येता ना त्या टायमाला तुमच्याकडे नजरा लागणारच आहे. तुम्ही जर या मंडळाचे सभासद झाले नसते तर तुम्हाला कोणी रामरामच केला नसता. या सभासदाचे ताकदवान तुम्ही सभासद झालात, या मंडळाचे ताकदवान सभासद झालात, तुमच्या मागे माणसं जोडली जातात, म्हणून खऱ्या अर्थाने तुम्ही ताकदवान झालात. सगळ्यांनी ज्यांनी ज्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या त्या भावना माझ्या पूर्ण मनामध्ये बसल्या. मनापासून तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो. एवढी ताकद तुम्ही केलेली आहे. आज कदाचित काही पदाधिकाऱ्यांना वाईट वाटलं असेल की आम्हाला का बोलवलं नाही. खरं म्हणजे पक्षाच्या बरोबरच मंडळ माझं काम करतंय, पण मंडळाला पक्षाच्या मध्ये बोलायला संधी मिळत नसते आणि म्हणून या मुलांना संधी मिळाली पाहिजे, ही मुलं पुढे गेली पाहिजे. प्रत्येकाने लक्ष केंद्रित करा. ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, विधानसभा, लोकसभा, नगरपालिका, नगरपंचायत इथून जर तुम्ही तयारी केली तर नक्कीच घडतील. तुमच्यातले मुलं सुद्धा तयार होतील आणि भविष्य या मतदारसंघातलं, या जिल्ह्याचं किसन कथोरे मित्रमंडळाच्या नावाने जर पुढे गेलं तर मला अभिमान वाटेल की कुठंतरी चांगला विचार या मतदारसंघामध्ये उभा राहिला आणि तेच नेतृत्व मला आज पाहायला मिळतंय. हाच अभिमान माझ्या दृष्टीने आहे. कुठल्याही प्रकारचा मला भेटताना विचारही करू नका. आणि सूत्रसंचालन करणारे सांगितलं की साहेब आपल्या पाठीशी आहेत. मी अजिबात पाठीशी तुमच्या नाही.
मी तुमच्या बरोबर आहे. पाठीशी राहणाऱ्यांच्यावर माझा अजिबात विश्वास नाही. मागच्या मागे निघून जातात, आपण एकटेच पुढे चालत जातो. आपण हातात हात घालून बरोबरीने चालायला शिकलं पाहिजे, तर खऱ्या अर्थाने तुम्ही ताकदवान व्हाल. पाठीशी राहून राहून तुम्हाला तयार केलं नाही, आता बरोबर घेऊन तुम्हाला तयार करायचे. हाच मंडळाचा संदेश आपण सगळ्यांनी राबवावा आणि मनापासून चांगल्या प्रकारचं उद्यापासून आपली पुन्हा जी मोहीम आहे ती 8,000ची 80,000 सभासद कशी होतील याचा सगळ्यांनी विचार करावा, हीच विनंती करतो. तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद.
Like, comment, share and subscribe.